पहलगाम येथील मृत पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण. गुहागर विधानसभा क्षेत्र मनसेच्या वतीनं हल्ल्याचा निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर हल्ला करून त्यांची निर्घृण हत्या केली. सदर घटना ही अतिशय निंदनीय असून या घटनेचा संपूर्ण देशामध्ये तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र यांच्या वतीनं गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली शृंगारतळी येथील मनसे मध्यवर्ती कार्यालयासमोर मेणबत्ती लावून मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून बाहेर येण्याचं बळ मिळो अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांनी हल्ल्याचा निषेध केला. यावेळी दहशतवाद्यांविरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप मांडवकर, पाटपन्हाळे ग्रामपंचायत उपसरपंच असीम साल्हे, शेतकरी संघटना अध्यक्ष प्रसाद कुष्ठे, उपतालुका अध्यक्ष अमित खांडेकर, जितेंद्र साळवी, प्रसाद विखारे, राहुल जाधव, रमेश जोशी, विश्वजित पोद्दार, सुमित पवार, संतोष खांबे, निलेश गमरे, सुयोग कुंबर्डे सुयोग कुंबर्डे, विजय शिंदे, विवेक जानवळकर तसेच महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.